वडेव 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 वडेव, बुडू बुडू घे चांगलं त्याला.
बाळा चल.
काय नाव आहे त्याचं?
सुंदर.
होय राजूभाऊ?
सुंदर सुंदर.
सुंदर का?
सुंदर. चल.
चल म्हणा लवकर. दुपारच्याला पाहिजे होतं बघ, दुपारच्याला धुवायला पाहिजे होते. वडेव येसन नाही का त्याला?
आहे ना. चप्पल लावलं. मारो मामा चप्पल तिकडं चप्पल बघ. बाल्यान चप्पल नाही दे पोरा. कराडी ते धर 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 धर.
कुत्र्यान चप्पल नेली.
वा.
टाकली का वामा? सोडी का चप्पल?
चप्पल आण ना आहे मामा. बघ आता, बघ आता, बघ आता.
चांगला धुवून निघला. बुडू बुडू घे ना राजे भाऊ, बुडू बुडू घे बरं पाण्यात. अरे बापरे, बास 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 बास, आता बास, नाकात पाणी शिरण त्याच्या. बास, कुठंच कोवाडा नाही राहिला तो आता, सारा भिजला.
बघा काय म्हणतोय.
राजभाऊ, अय राजभाऊ, तिकाडा धुतला का त्यो?
राहिला ना.
हेव हेव धुतला.
हा, तिथं हो.
जाऊ का राजभाऊ घरी आता?
हा.